सारखं राहायला शिका.
ऐका हो आयोजक, खालनं फोन आलाय, ते जोपर्यंत मागं सरत नाही तोपर्यंत सेमी सुटणार नाही. सुटला पहिला सेमी सुटला आणि कोण होतोय पहिल्या सेमीमध्ये गुलालासाठी पात्र? कुणाच्या नसीब या ठिकाणी गुलालाचा मान आहे? जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी, आड्याल्या कडेला सुंदर आणि रायफल आहे आणि सचिन मामाचं निर्विवाद वर्चस्व.
होय, गाड्या सोडून येणार, बाहेर या, या सगळे बाहेर या. माग सेमी दोन वळ आहे, दोन मध्ये सुद्धा सात गाड्या आणि सात गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. पहिल्या सेमी मध्ये
आप्पा. सेमी एकचा निकाल. खालचं चेक करा, मग वरती निकाल दिला जाणार आहे.
वळा सेमी दोन वळा. होय प्रेक्षकांना पूर्णपणे बाहेर या.
सुंदर अशी लढत झाली सेमी फायनल एक मध्ये. पड्याल्या कडेला त्या ठिकाणी लढत दिली पुनावळेकरांनी. आड्याल्या कडेला होते किवळेकर, मध्ये होते मर्डेकर आणि पड्याल होते भेलकेवाडीकर. शेवटच्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. अशा सेमी एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी आई तुळजा आणि प्रसन्न कुमार, आयुष योगेश फरांदे, हिंद केसरी राहुल ड्रायव्हर मरडे, अमर राजमाने मरडे, आणेवाडी सायगाव या गाडीचा एक नंबर आला विजय.